माणगाव पतसंस्थेतील दहावी, बारावी, पदवी, पदविका, पदव्युत्तर शिष्यवृत्ती उत्तीर्ण सभासदांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रत संस्थेकडे 15 जूनपर्यंत सादर करण्याचे आवाहन. सहकार क्षेत्रात माणगाव तालुक्यासह रायगड जिल्ह्यात नावलौकिक कमावलेल्या माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, उतेखोल, तालुका माणगाव या संस्थेतील शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील दहावी, बारावी व पदवी, पदविका, पदव्युत्तर शिष्यवृत्ती प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या सभासदांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा सलग दुसऱ्या वर्षी लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. तरी संस्थेच्या सभासदांनी आपल्या पाल्याच्या गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रत संस्था कार्यालय, चौधरी कॉम्प्लेक्स, निजामपूर रोड, माणगाव या ठिकाणी दिनांक 15 जून 2025पर्यंत सादर करावी, असे आवाहन संस्थेचे चेअरमन आनंद यादव यांनी केले आहे. माणगाव ग्रामीण पतसंस्थेची स्थापना सन 1998 साली करण्यात येऊन सन 1999ला संस्थेच्या कामकाजाची खऱ्या अर्थाने सुरुवात करण्यात आली. या संस्थेने अल्पावधीत गरुड भरारी घेतली आहे. संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्ष नुकताच थाटात साजरा करण्यात येऊन यावर्षी संस्थेची इंदापूर शाखा सुरू करण्यात आली आहे. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना साखर देऊन त्यांची दिवाळी संस्थेतर्फे गोड करण्यात आली होती. संस्थेतर्फे गुणवंतांचा आदर सन्मान करण्यात येत असतो. यावर्षी संस्थेतील सभासद यांचे दहावी, बारावी, पदवी, पदविका, पदव्युत्तर शिष्यवृत्ती उत्तीर्ण पाल्यांचा त्यांचे कौतुक म्हणून गुणगौरव सोहळा आयोजित करण्याचा मानस संस्थेतर्फे करण्यात आले असून संस्था सभासदांनी आपल्या पाल्याच्या गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रतसह संस्थेकडे संपर्क साधण्याचे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.